नमस्कार सर्वांना, प्रिनया कॉर्नरमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी नेसायची व वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या खोडाला धागा का गुंडाळतात हे पाहूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमा सणाला विशेष महत्त्व आहे. असे म्हणतात की या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यवती प्राप्त व्हावं यासाठी महिला व्रत करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. पतीसोबत आपली जोडी सात जन्मापर्यंत अशीच टिकून राहावी म्हणून या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारतात. पण प्रदक्षिणा मारताना वडाच्या झाडाला धागा का गुंडाळतात हे तुम्हाला माहीत आहे का? तर यामध्ये एक कथा सांगितली जाते. वडाच्या झाडामध्ये साक्षात महादेव वटकेश्वर स्वरूपात वास करतात. वडाचे झाड हे महादेवाचे स्वरूपच म्हटले जाते. एका कथेनुसार महादेवाचे संसारात लक्ष नाही म्हणून रागवलेल्या पार्वतीने त्यांना वृक्ष होण्याचा श्राप दिला. या श्रापामुळे महादेव वटवृक्ष झाले. महाप्रलय झाल्यावर सर्व काही नष्ट झाले तेव्हा वडाचे झाड हे पृथ्वीवर तसेच उभे होते, म्हणून त्याला अक्षयवट असे म्हणतात. म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाला म्हणजेच महादेवाला अखंड सौभाग्याचे साकडे घालतात. यासाठी सूत गुंडाळतात, म्हणजेच वडाच्या झाडाला धागा गुंडाळतात. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडाच्या खोडात सप्तलहरी शिवशक्ती जागृत असतात. वटपौर्णिमेला जेव्हा पूजेच्या वेळेस वडाच्या झाडाला धागा गुंडाळतात तेव्हा त्यावेळी जीवाभावाप्रमाणे खोडातील शिवातत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आग या तत्वाच्या संयोगामुळे लहरी जीवाला ग्रहण होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे वडाच्या झाडाला धागा गुंडाळतात. यामागे एक दुस दुसरी कथा ही आहे की सावित्रीने वडाच्या झाडाखाली यमराजाकडून तिच्या पतीचे प्राण परत आणले होते व पतीला जीवनदान दिले होते, म्हणून या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तर यावर्षी वटपौर्णिमा ही एकवीस जूनला आहे. तर वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी घालायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये चार पाच कलरला खूप महत्त्व आहे. त्यातील पहिला कलर म्हणजे हिरवा. हिरवा हे सौभाग्याचे प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये लग्नाची प्रथा सुरू होते तेव्हा हिरवा मांडव टाकला जातो आणि लग्नाचा पहिला प्रोग्राम हा हिरवा बांगड्या भरण्यापासूनच सुरू होतो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी नसेल तर दुसरा रंग हा लाल आहे. लाल रंग हा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि आपण कोणतेही पूजेचे काम करताना आपण खाली लाल रंगाचा कपडा अंथरूनच त्यावर पूजा मांडतो. आणि आपल्या सौभाग्य अलंकारामध्ये सर्वात महत्त्वाचे असते ते म्हणजे कुंकू, हेही लाल रंगाचे असते, म्हणून तुम्ही लाल रंगाची साडीसुद्धा घालू शकता. तसेच पिवळा रंग हा धारण केल्याने मन स्थिर राहते व मनात चांगले विचार येतात, म्हणून या दिवशी या रंगाची साडीसुद्धा नेसू शकतात.
त्याचबरोबर तुम्ही गुलाबी, केशरी या रंगाच्या सुद्धा साड्या नेसू शकतात. या पाच रंगापैकी कोणत्याही तुम्ही रंगाची साडी नेसू शकतात, कारण की हे पाच रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप शुभ मानले जाते. फक्त या दिवशी चुकून ही काळ्या रंगाची साडी असो किंवा ब्लाऊज असो घालू नये, कारण की काळा रंग हा नकारात्मक ऊर्जा उत्पन्न करतो. तसेच आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेला काळा रंग हा घालू नये असा उल्लेख आढळतो. ही माहिती तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.